बस की नाही.
हां, बसा.
तोच विषय दर हे बी धर.
सर, सोलापूरमधून अद्यापही उमेदवार भाजपकडून देण्यात आलेला नाही. तुमच्या नावाची चर्चा आहे.
भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया Maharashtra स्तरावर नंतर राष्ट्रीय स्तरावर त्याची प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याही उमेदवाराची घोषणा होऊ शकत नाही. ही प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच नावाची घोषणा होईल.
मॅडम, ती काय तर सांगायचं तुमचं ती निरमा वॉशिंग पावडर.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची प्रतिमा बदनाम करण्यासाठी, मलिन करण्यासाठी @AamAadmiParty असं नाव असलेल्या यूट्यूब चॅनलवर मोदी बाबा 40 चोर, चोरो की पसंत मोदीजी ही निरमा वॉशिंग पावडरची जिंगल टोन वापरून त्या निरमा वॉशिंग पावडरच्या पॅकेटवर नरेंद्र मोदीजींचं फोटो टाकून ही बदनामी करण्याचा प्रयत्न आक्षेपार्ह आहे, आपत्तीजनक आहे. त्याचा मी निषेध करतो आणि संबंधित व्हिडिओ क्लिपवर आणि ती प्रसारित करणाऱ्या यूट्यूबवर कायदेशीर कारवाई करावी अशी मी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये मागणी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल. यापूर्वीसुद्धा जगामध्ये सर्वात लोकप्रिय असणारे नरेंद्र मोदीजी यांची प्रतिमा बदनाम करण्यासाठी मोदीजींचे फोटो मॉर्फ करून काही अश्लील व्हिडिओ करण्यात आले होते. असे हजारो व्हिडिओ मी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले होते. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये झारखंडमधील रांचीमधून संबंधित आरोपीला अटक करण्यात आली होती. त्यामुळे या देशामध्ये निवडणुकीच्या तोंडावर नरेंद्र मोदींची प्रतिमा मलिन करण्याचं फार मोठं एक षडयंत्र सुरू झालेलं आहे आणि ते षडयंत्र ब्रेक करण्यासाठी पोलिसांनी उचित कारवाई करावी अशी मी मागणी केलेली आहे.
सोलापूर लोकसभेसाठी आपल्या नावाची चर्चा होती, आपण इच्छुक आहात का? का भाजपकडे का तशी मागणी केली?
हे भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेली 30 वर्षापासून काम करत आहे. माझं भाग्य आहे आणि भारतीय जनता पार्टीची एक कार्यपद्धती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये न पद मागणाऱ्याला सुद्धा पद मिळतं. तशाच पद्धतीनं 2015 साली मी राज्यसभेची उमेदवारी मागितली नसताना मला राज्यसभेचं खासदार केलेलं आहे. त्यामुळे या पार्टीकडे उमेदवारी मागण्याची मला गरज कधी पडली नाही. माझ्या नावाची चर्चा आहे. भारतीय जनता पार्टी हे सर्वोच्च नेतृत्व आहे. जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
सोलापूर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग सुरू आहे भाजपमध्ये. सोलापूरमध्ये काय असे मोठे नेते आहेत का सध्या टार्गेटवरती किंवा येणारे भाजपमध्ये?
भारतीय जनता पार्टीमध्ये जे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारावर विश्वास ठेवतील, त्या पद्धतीनं वागण्याचा मान्य करतील आणि भारतमातेची सेवा करायची हा त्यांच्यामध्ये मनात भाव असेल तर कोणीही भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ शकतो. एक्सेप्ट म्हणजे तो गुन्हेगार असता कामा नये हे लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये तो आला तर तो काम करू शकतो. त्यामुळे असे प्रवेश होऊ शकतात.